Hey guys, welcome back to my new vlog. तर कशात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही सगळे चांगले आहात आणि मी पण बरा आहे. मी आता सध्या वड्यात उभे आहे, बघू शकता तुम्ही, बघू शकता मी वड्यात उभे आहे. जातोय आता तिकडे आखाड्याकडं. हे गाईज, आलो आहे भैयाच्या आखाड्यावर. हे इकडं आकडा आहे त्यांचा. चला इथून वर जाऊ. हे पहा, मी इकडून वरती चढलो, असं जातो आता. गहू पेरलेला आहे आणि कारोडी पण बसलेलं आहे तिथं. कुट्टी मशीन आहे आणि तिकडं फार्म हाऊस आहे. हा बघा जॉन जे इथे आणि बांधलेले तो. आणि आता आपण खाली जाऊ आणि आखाड्यावरती जाऊ. मी काय आज वावरावर पळलो इकडून, आता तसंच जातो आणि तसं तिकडून तसं जातो. हे बघा, इकडून असं तिकडून तसं जातो. वावरावरून पळलो मी आज. हे आमचं शेत आणि तिकडं आहे येहीर आणि पुढं पळ आहे. पळ्यातून आपल्याला आखाड्यावरती जायचं आहे. आणि हे पळ आहे का, हे माझ्या डोक्याचं वर चाललं, माहिती आहे का तुम्हाला? डोक्याचं वर चाललं मग पळ, माहिती आहे का? हे पहा, कापूस फुटलेला आहे आणखीन पण येथून पण मागं फुटतोय ते. हे पहा, भेटतो मी तुम्हाला आखाड्यावर गेल्यावर. आलोय आखाड्यावर. इकडं काय माहिती काय टाकलेलं आहे, जाऊन पाणी भरलेलं आहे पण दिसू राहिलं. आणि इकडं काही बगीचा आहे आणि तिकडे एक बगीचा आहे आणि हे इकडं फार्म हाऊस आहे. आणि हे जे काळ वावर झालं आहे का, ते त्या मशीननी झालेलं आहे. ते आमचं मशीन आहे ते, त्याला पॉवर विडर म्हणतात. आणि त्याच्यामुळं असं होतं, भुसभुशीत रान होतं. तुम्हाला जर का घ्यायचं असेल तर आधार ॲग्रोला संपर्क करू शकता. मित्रांनो, 4 वाजलेले आहेत आणि आता दादा काम करत आहेत ते बघ तिकडं. ते आता ते भुसाच्या आडून गेले. इथं वासरू आहे ते बघा दादा. इकडं का रोड आहे, इकडं बसलोच मी, आत्ता आलो बाहेर. आणि असं हे पाहून घ्या.
हे गाईज, तुम्हाला ब्लॉग जर का आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.